मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यातून आगामी पालिका निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय. राज ठाकरेंनी निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश मनसैनिकांना दिलेत. एवढंच नव्हे तर महापालिकेवर 100% सत्ता आपलीच येणार असल्याचा मोठा दावा देखील राज ठाकरेंनी केलाय. आगामी पालिका निवडणुकीसाठी मनसेकडून मोटबांधणी सुरू करण्यात आली आहे. राज ठाकरेंनी नेते पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश देत निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. मुंबई महानगरपालिकेत आपली सत्ता येणार असल्याचा दावा देखील राज ठाकरेंनी केलाय. तसंच ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भातल्या युतीबाबत देखील राज ठाकरेंनी एक मोठं वक्तव्य केलंय. महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागा, महापालिकेत 100% सत्ता आपलीच येणार. मनसे आणि शिवसेना युतीबाबत योग्य वेळी बोलणार. मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवा, हेवे दावे संपवा आणि कामाला लागा. 20 वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येतो, तुम्ही का भांडता, अशा सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. खळखट्याक आंदोलनावरही राज ठाकरेंनी नेते पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. मुजोरी करत असेल तर मारा, मात्र उगाच हाणामारी करू नका, पक्षाची प्रतिमा सांभाळा, असंही Raj Thackeray म्हणाले. सुरुवातीला राज ठाकरेंनी दिलेल्या टाळीनंतर उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना प्रतिसाद दिला होता. मात्र त्यानंतर राज ठाकरेंनी युतीबाबत थेट बोलणं टाळलं होतं. तर दुसरीकडे uddhav thackeray हे युती संदर्भात कमालीचे सकारात्मक होते. उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत युतीसाठी जाहीर भाष्य केलं होतं, तर राज ठाकरेंकडून सावध पवित्रा घेण्यात आला होता. मात्र आता युतीबाबत योग्य वेळी बोलणार असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय.
तुम्ही बघितलं असेल की आज त्यांच्या मेळाव्यातून किमान हा तरी सुतोवाच झाला की जे अनेक दिवसापासून मीडिया असेल किंवा सत्ताधारी असेल हे म्हणत होते की होईल की नाही, काय करायचं की नाही. मला वाटतं त्याची एक पहिली सुरुवात या एका उदाहरणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि मला असं वाटतं तो उदाहरण आता आम्हालाही लोकांमध्ये द्यायला काही हरकत नाही, पण योगायोगाने आमच्याकडे तसे वाद नाही.
आता आजचा जो मेळावा होता हा पक्षांतर्गत मेळावा होता. तिथे अनेक विषयावर साहेबांनी आम्हाला विस्तृतपणे मार्गदर्शन केलं. येणाऱ्या निवडणुकांसाठी काय तयारी केली पाहिजे, बूथ लेवल एजंट कसे नेमायचे, त्यांच्याकडनं काय कामं आहेत, या सगळ्या संदर्भातलं विस्तृत मार्गदर्शन हे आम्हाला राजसाहेबांनी केलं.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले. मनसेला आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी पालिका निवडणुकीत मोठं यश मिळवणं गरजेचं आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास निवडणुकीमध्ये ठाकरेंना मोठं यश मिळू शकतं. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
त्यांनी मांडलेली भूमिका योग्यच आहे, कारण ज्या पद्धतीनं येणार का अशी काही युती वगैरे काय जाऊन लगे एका स्टेजवर एका बैठकीत जाहीर करत असतात का? ठीक आहे, याच्याशी प्रोसेस असतील, काही बोलणं असेल, काही असेल, ते एखादे चालू असेल नसेल, तुम्हाला आम्हाला काय माहिती. त्याच्यावर मला वाटतं राजसाहेबांचं जे वक्तव्य ते योग्य वक्तव्य, कारण शेवटी ज्याची त्याची संघटना ही कार्यरत असली पाहिजे तरच युती करण्यात ही मतलब आहे ना. जर आपलं संघटनाच कार्यरत नाही युती करा याला म्हणण्याला कोणता अर्थ राहू शकत नाही.
त्यासाठी गटाध्यक्षांसाठी सूचना होत्या, BLA नेमण्याबाबत सूचना होत्या, सोबतच विभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, महिला पुरुष यांना काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून येणारी निवडणूक आपण उत्तम तयारीनिशी सामोरे जाऊ अशा प्रकारच्या सगळ्या सूचना होत्या.
दरम्यान राज ठाकरेंनी केलेल्या विजयाच्या दाव्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यावर टीका केली आहे. ठाकरे बंधूंनी कितीही डिनर डिप्लोमसी केली आणि बैठका घेतल्या तरी पालिकेचा विजय होणार नसल्याचं फडणवीस म्हणाले. तर ठाकरे बंधूंच्या युतीवरून दीपक केसरकरांनी राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी दिलेल्या वागणुकीची आठवण करून दिली आहे.
त्यांनी डिनर डिप्लोमसी करावी, मग दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट डिप्लोमसी करावी, मग त्यानंतर लंच डिप्लोमसी करावी. कितीही डिप्लोमसी केली तरी जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मार्ग सोडून ते दुसऱ्या मार्गावर जातील तोपर्यंत लोक त्यांना मतदान करणार नाही.
त्यांनी काय करावं हा शेवटी त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यावा तो ते घेऊ शकतील, परंतु त्याच्याच बरोबर त्यांना कशा तऱ्हेची वागणूक यापूर्वी मिळालेली आहे ती सगळ्या जनतेने बघितलेली आहे. त्याच्यामुळे आज केवळ आपले स्वतःची गरज म्हणून त्यांच्याकडे बघणं अयोग्य ठरेल असं मला वाटतं. ते एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांना नेहमीच आमच्या शुभेच्छा असतात.
Raj Thackeray आणि uddhav thackeray युतीसाठी चांगले सकारात्मक दिसत आहेत. राज ठाकरेंनी आजच्या मेळाव्यातून त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. तसंच युतीबाबत दोन्ही पक्षाच्या नेत्यांचे देखील मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत दोन्ही बंधू एकत्र येऊन राजकीय समीकरण फिरवणार का, पालिकेवर आपला झेंडा फडकवणार का, की Mahayuti वरचढ ठरणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.